नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी माझ्या पद्धतीने आज मस्तपैकी मटर पुलाव बनवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे एवढं मस्तपैकी हे भात बघा किती छान मी घेतलेला आहे. बिर्याणी राईस हा घेतलेला आहे मी. मटर एक वाटी भरून घेतलेला आहे. हे मी मिरची घेतलेली आहे, हे चीर मारून मिरची घेतलेली आहे, त्यामुळे पुलावाला खूप चव चांगली येते. हे आल्याचा एक तुकडा आहे, लसूण थोडासा आहे, हा जिरा, हे सगळं मी एकत्र घालून आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडासा घरी केलेला गरम मसाला आहे, हा कांदा थोडासा, हे टमाटर बारीक कापून घेतलेला, आणि हे सगळं मी हे जायत्री, हे दालचिनी, हे वेलची मोठी, हे मिरी, हे 4-5 आहेत त्या लवंगा आणि हे तेजपत्ता. आता मी हे मिक्सरच्या डब्यामधून हे सगळं काढून घेते. हे मी आलं लसूण मिक्सरच्या डब्यामध्ये घालून काढून घेते. हे जिरे पण मी ह्याच्याबरोबर घालणार आहे, म्हणजे मस्त चव येत असते. हे सगळं मी मिक्सरच्या डब्यामध्ये काढून घातल्यानंतर फोडणी देताना आपल्याला दाखवते. हे आलं लसूण आणि जिऱ्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट आता आपण मसाले भातामध्ये घालणार आहे. त्यासाठी मी आता हे पातेल्यामध्ये मी छोटे छोटे पोहे खायचे 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातलेलं आहे. आता मी हे गरम मसाला घालून त्याला मी फोडणी देणार आहे. हे तेजपत्ता, हे मोठी विलायची जरा टच करून घेतलेले फोडून, हे 2 दालचिनीचे तुकडे, हे जायत्री, हे मिरी आणि लवंग फोडणीला घातलेलं आहे. हे सगळं फोडणीला घातल्यानंतर मी हे चिरून घेतलेला बारीक कांदा ह्याच्यामध्ये घालतो. कांदा मस्तपैकी लाल झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला टमाटा पण घालायचा. हा टमाटा मी ह्याच्यामध्ये घालते आणि एकदम सगळे मी बारीक करून घेते. हे आले लसणाची मी पेस्ट करून घेतलेली ह्याच्यामध्ये घालत आहे. ह्याच्यामुळे वास एकदम छान येणार आहे. माझ्या मसाल्याला किती छान पाणी सुटलेलं आहे बघा. हे झाल्यानंतर मी हे धनेची पावडर थोडीशी घेतलेली आहे ती घालते.
हा गरम मसाला माझ्या घरी केलेला गरम मसाला थोडासा आहे तो मी घातलेला आहे. परत या सगळ्यामध्ये आपण हे मटर चांगलं तेलामध्ये आपण फिरवून घेऊया, म्हणजे पुलावाला खूप चांगली चव येत असते. हे बघा किती छान झालेला आहे, वास पण एकदम खमंग सुटलेला आहे. त्याला आपण चवीनुसार मीठ घालूया. सगळे ह्याच्यातच घातलेले आहे. आता खाली आपण त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे पाणी घालणार आहे. हे आपण एक डब्याला थोडंसं कमी भात होता म्हणून आपण ह्याला 1.5 डब्याच पाणी घालायचं, जादा घालायचं नाही. हा भात आहे तो बिर्याणीचा भात आहे. 1.5 डब्बा मी पाणी घातलेला आहे याच्यामध्ये. हे वरून आपण ह्या 4-5 मिरच्या टाकूया, म्हणजे एकदम टेस्ट चांगली लागत असते. पाण्याला छान उकळी येण्यासाठी मी 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवते. हे बघा पाण्याला उकळी छानपैकी आलेली आहे. हा धुवून घेतलेला भात मी एका बाजूला धुवून घेतलेलं होतं, ते एका बाजूला ठेवलं होतं. हे पाणी नितरून नितरून मी ह्याच्यामध्ये घालते. हा पुलाव एकदम मस्तपैकी होणार आहे. बघा तुम्ही टेस्ट किती छान येणार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने हा एक वेळ नक्की करून पहा. माझा वेळ तुम्हाला खूप आवडेल, कारण मी खूप माझ्या पद्धतीने खूप चांगलं बनवलेलं आहे. हे बघा किती छान दिसते. आता हे मी बारीक गॅसवर झाकण लावून 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवते. हे बघा मस्तपैकी हे रट रट असं शिजायला लागलेलं आहे. थोडं मध्येच थोडंसं असं हलवून खालचं वर वरचं खाली करून झाकण मस्तपैकी लावून बारीक गॅसवर आता हे 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवायचे. एकदम छान वास सुटलेला आहे, एकदा मग मस्त वाटते. मी आता हे 10 मिनिटासाठी मस्तपैकी झाकून ठेवते. मी याच्यामध्ये आता मस्तपैकी साजूक तुपाची धार सोडणार आहे. ही माझी मस्तपैकी साजूक तुपातील मटर पुलाव होणार आहे. एकदम छानपैकी ह्या साजूक तुपामुळे ह्या पुलावाला एकदम वास छान येणार आहे. आणि हा एक वेळ तुम्ही नक्की करून पहा. आता हे आपण बारीक करून गॅस हे आपण मस्तपैकी वाफ हे जी एक जाऊन देऊया, नंतर खाण्यास घ्यायचं. मी आता हे मस्तपैकी झाकून ठेवते.
आणि सगळं झाल्यानंतर आपणास दाखव. मस्तपैकी माझा हे साजूक तुपातील भात तयार आहे. बघा, मी आता हे माझ्या पातेल्यामध्ये काढते. एकदम छान माझा पुलाव झालेला आहे, एकदम मस्त. बघा, तुपातील वास आणि पुलाव एकदम खमंग झालेला आहे. एकलाच माणूस एवढं सगळं भात खायला इतका छान वास येतोय आणि एकदम खमंग. हा माझा साजूक तुपातील भात बनवून तयार झालेला आहे. एकदम मस्त चविष्ट आणि छानपैकी मी केलेला आहे. तुम्ही नक्की मी बनवलं तसं हा पुलाव भात करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि एक वेळ नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट द्या की माझ्या चॅनलमध्ये गावरान पद्धतीच्या खूप साऱ्या सोप्या अशा रेसिपी आहेत. ते एक वेळ नक्की पहा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.